मी व्यवस्थित पाण्यात धुवून घेतलंय. आता मस्त वरण चपाती करणार आहे. झणझणीत खायला सुद्धा चव बाजवणार आहे ते. जिरे लसूण फोडणी देणार कोथमीर. आज वरण करणार आहे मी. पा अशी डाळ धुवून घ्या. मुगाची डाळ आहे ही. मुगाच्या डाळीचं वरण वरण करणार आहे. आता चुलीवर शिजत घालणार. हम्म. पाणी वाटणार आता. मुगाच्या डाळीचं वरण. आता एक तांब्या पाणी वतलंय बघा. मी डाळ शिजत घातली. आता चुलीवरती डाळ शिजत घातली. आता ती डाळ एक वाफात शिजन. आता कुकरवर होताना मी चुलीवर ठेवली. चुलीवरच्याला चव राहते, कुकर मधल्याला चव नाही राहत. त्याच्यामुळं मी चुलीवर शिजत घातली. मस्त चव बाज भाजी होईन. आता उतून जाऊ म्हणून तेल टाकी ते शिजायला, म्हणजे पटकन डाळ शिजती. तेल टाकलं.
हे बघा, आजीने डाळ आता शिजत टा ठेवलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण करा. आणि वाफ दाबलेली आहे जेणेकरून वाफ निघली नाही पाहिजे आणि लगेचच डाळ शिजन थोडासा कमी जाळमध्ये.
डाळ शिजली. डाळ पा कशी शिजली मी नावाने एकदम नुसत्या वाफात डाळ शिजली पाय. हां, कशी झाली बाय.
हे बघा, आजीने मस्तपैकी डाळ शिजवलेली आहे मेनावानी म्हणते हा ना आजी?
हा बघा कशी.
आणि इकडे बघा, आजीने आता लसूण मिरच्या बारीक कापून घेतल्या आणि गावठी कोथिंबीर, आजींचा हा मसाल्याचा डबा आणि कढीपत्ता.
हम्म. हम्म.
आता आजी खाली घेत आहे का?
हम्म.
आता खाली घेतल्यावर काय करणार?
आता तेल टाकणार, फोडणी देणार
वरणाला का?
हम्म.
कसे द्यायची फोडणी ते सांगा सर्व त्यांना.
एका आता अशीच तेल टाकी ते म्हणजे झालं जालना. हे बघ आता तेल टाकी ते बघ.
तीन वगळं तेल का आजी का चार?
तीन किती टाकी ते पण.
हे बघा, अशा पद्धतीने तेल टाकायचंय. आता फोडणी द्यायची आपल्याला मस्तपैकी.
जिरे लसूण,
जिरे लसूण,
मिरची हिरव्या दोन तीन,
जिरे लसूण मिरच्या आणि गावठी कोथिंबीर ना.
हम्म. दोन मिरच्या, ही जिरे.
आजींचे हे जिरे, हळद टाकली ना आजी?
हम्म. हळद फोडणी आता इथं कढीपत्ता टाकते.
लय लय छान वरण होणार काही वरण चपाती.
एकदम चव बाजवणार बाबा, चव म्हणजे चवच.
कढीपत्ता धुवून घ्या आजी.
घेतला मग काय.
घेतलाय का?
हम्म.
टाका मग.
कढीपत्ता धुवून घेतला.
हे बघा आजींनी कढीपत्ता धुवून घेतलाय आणि आता इथं गावठी कोथिंबीर धुवून आणले आता शेतातूनच.
हम्म.
आणि आता व्यवस्थित फोडणीला देते तडका.
हम्म.
टाकला कढीपत्ता,
तडका तडका तडका.
त्याच्यानंतर लगेचच आजीने टाकलेले आहेत.
डाळ.
वरण म्हणजे वरणच होणार हा ना आजी?
हम्म.
आता अंदाजानुसार आजी पाणी टाकताय, जेणेकरून घरातून चार पाच माणसं जेवणार आहे ना एवढे भाजी वरणा वरणामध्ये आणि चपातीमध्ये खाणार आहे ना. आजी पाणी टाकताय आता अंदाजानुसार. मीठ टाकलं का आजी?
नाही अचूक टाकते.
आता किती टाइम उकळून द्यायचं हे मस्त पैकी.
आपल्याला वाटण तर.
मुगाची डाळ होती ना आजी?
हम्म.
कसं काय वाटत आहे चुलीवरचं?
एकदम न एकच नंबर.
तुम्ही डाळ पण कुकरपेक्षा याच्यावर शिजवले आणि चुलीवरती प्रोटीन भेटत डाळीमधून आपल्याला भरपूर प्रमाणात.
हम्म. हम्म. आता चला, आता थोडं थोडंच खा, दादाला द्यायला लागेल.
आता मीठ टाका ना आजी, हा ना?
हम्म.
हे बघा आजींचं जाडं मीठ अजून संपेल नाही, टाकलं आता वरणामध्ये अंदाजानुसार.
हम्म.
गट होईन ना आजी हे उकळल्यावर?
एकदम घट.
एकदम गट होणार ना?
हम्म.
खायला चांगलं लागलं पाहिजे ना असं, एक नंबर लागलं ना असं झणझणीत वरण केलंय आजीनी.
हम्म.
आता व्यवस्थित उकळून द्यायचं आपल्याला जवळजवळ दहा पंधरा मिनिटं. त्याच्यात त्या डाळीतला अर्क उतरला पाहिजे ना भाजीमध्ये वरणामध्ये.
हम्म.
तवर आता आजी उकळून देणार त्याला, तवर चपात्या करायला लगेच तयारी करणार.
असं वरण झालं बघा. आता किती घंट घट्ट झालं पाय. हे किती घट झालं पाय. हे किती घट वरण झालं पा. हे
बघू शकता ते का मुगाच्या डाळीचं ना आजी?
हा, मुगाच्या डाळीचं वरण.
मुगाच्या डाळीचं खूपच छानसं वरण केलं हा ना आजी तुम्ही.
हम्म.
गावठी कोथिंबीर घालून सगळ्या मिरच्या अर्धाळ्या कढीपत्ता हा ना,
हम्म. चव किती आली त्याला पा.
खूपच छानसं वरण दिसू राहिले. आणि चपातीचं पीठ मळलेलं आहे आजीने बघा या ठिकाणी.
हम्म. हम्म.
लगेचच वरणासंग आणि चार पाच माणसासाठी भरपूर वरण आहे, घट्ट झालेलं आहे आजी.
पाय किती घट झालं.
इकडे डाळ दाखवा बरं चमच्याने.
हम्म.
हे बघू शकता डाळ पण आणि तरी पण पहा चांगली तरी आलेली आहे. जर तुम्ही असं वरण बनवलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आजीने हे उकळून दिलेलं आहे, आता उतरून घेणार आहे. आता लगेच चपातीची तयारी आहे. आपल्याला पाच पाच दहा मिनटं चांगलं उकळून द्यायचं आहे, त्याच्यात आरक उतरला पाहिजे हा ना आजी?
हम्म.
मग नंतर खाली घ्यायचं ना आता?
हा, आता खाली घ्यायचं.
आता उतरून घ्यायचं. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.